नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Kaij police आणि LCBच्या कर्मचाऱ्यांना गुप्त बातमीदारामार्फत अशी माहिती मिळाली की आज पहाटेच्या सुमारास एक आयशर टेम्पो चंदन घेऊन केजच्या मार्गे धारूरकडे जात आहे. सदरील माहिती मिळाल्यावरून केज पोलीस स्टेशनचे PI Prashant Mahajan, API Rajesh Patil, LCBचे API Ganesh Munde, फौजदार जायभाय, कर्मचारी खेडकर, निसार शेख, तुषार गायकवाड, भागवत शेलार, कैलास ठोंबरे तसेच दिलीप गित्ते, मतीन शेख, शिवाजी कागदे, संतोष गित्ते, महादेव बहिरवाळ आणि प्रकाश मुंडे यांनी पहाटेच्या सुमारास सापळा रचला आणि धारूर रोडवरील नेहरकर यांच्या पेट्रोल पंपासमोर एक आयशर टेम्पो थांबवला. त्यामध्ये दोघे होते आणि टेम्पोमध्ये काही भाजीपाला घेऊन जाण्याचे कॅरेट आणि टेम्पोमध्येच पुन्हा चंदनाची काही लाकडे आणि गाभा हेही आढळून आले. त्या दोघांना विश्वासात घेऊन विचारले असता त्यांनी सदरील माल हा केज येथील बालाजी दत्तात्रय जाधव यांच्या मालकीचा असून तो जालन्याकडे आम्ही घेऊन जात असल्याचे सांगितले. 60 गोण्या भरलेले चंदन, त्याचे वजन सुमारे 1235 किलोग्रॅम आणि ही एकूण किंमत 1,97,68,000 आणि टेम्पो असा एकूण 2,18,31,000 एवढा माल हस्तगत केला. आणि यामध्ये जो काही माल मिळून आलेला आहे तो तब्बल 2 कोटीचा असल्याने सर्वत्र आश्चर्य तर व्यक्त होतच आहे, परंतु केज पोलीस आणि LCB कर्मचाऱ्यांचे मोठे अभिनंदन आणि कौतुक होत आहे. यापूर्वीही केज शहरात अनेकदा अशाच प्रकारची चंदन चोरी उघड आलेली आहे. यामध्ये आता नेमके कुणाकुणाचे हात गुंतलेले आहेत हे पोलीस तपासात निष्पन्न होणारच आहे.